हॅलो वणीकर्स, मी आलेलो आज पिंपळगाव येथे, जिथे डब्ल्यू सी एलच्या विरोधात गावकऱ्यांनी एक आंदोलन पुकारलेलं आहे, कारण डब्ल्यू सी एलकडे यांच्या काही मागण्या त्या अजून पूर्ण झाल्या नाही. डब्ल्यू सी एल इथं फक्त फोल आश्वासन देतं, यांच्या मागण्या पूर्ण करत नाही. त्यामुळे कंटाळून शेवटी विजय पिदुरकर, दीपक मत्ते, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार आणि सोबत गावकरी यांनी इथे एक ठिय्या मांडलेला आहे व डब्ल्यू सी एल प्रशासनाला यांनी सांगितलं आहे, एक प्रकारची वॉर्निंग दिलेली आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा रस्ता सुरू करू देणार नाही.
आज वेकोलीच्या बेजबाबदार धोरणा धोरणामुळे निळापूर, ब्राह्मणी, कोलार, पिंपरी, अहेरी, बोरगाव, पिंपळगाव, जुनाड, उकणी येथील सर्व पर ह्या सर्व परिसरात राहणाऱ्या जनतेला वेकोलीमुळे अतोनात त्रास होऊन आला आहे. पहिला मुद्दा आमचा, मागील वर्षी माननीय तहसीलदार साहेब यांनी तालुका कृषी अधिकारी यांना आदेश दिला की बामणी, निळापूर ह्या मार्गावर जेवढ्या शेतजमिनीचं नुकसान झालं होतं त्यांचा सर्वे करायला. सर्वे केला, परंतु सर्वे करून त्यांना वेकोलीला जी एमला अहवाल सुद्धा दिला आहे, परंतु आजपर्यंत त्याचा अहवाल दिल्यानुसार एकाही कास्तकाराला त्याचा मोबदला मिळाला नाही. ते कास्तकार सुद्धा इथे हजर आहे, ज्यांचे ज्यांच्या शेती नुकसान झालं आहे. त्याच्यानंतर ह्या रोड गेल्या दोन वर्षापासून त्यांनी बुद्ध बुद्धिस्ट पुरस्पर जो आमचा पी डब्ल्यू डीचा रोड होता तो डम्पिंग दाब डम्पिंगच्या दाबाने बंद करून ह्या रस्त्याने सतत आम्ही जात आहोत. दोन दिवसापूर्वी आमच्या गावची एक महिला घरी पडली आणि कंबर मोडली. त्या महिलेला जाऊन मी विचारलं, ते काय म्हणाली की मी पन्नास किलोमीटर अंतर पार केलं, हे दोन किलोमीटर अंतर पार करताना मला असं वाटलं की मी पन्नास किलोमीटर अंतर पार करत आहोत. एवढ्या हाल अपेक्षा हाल होत आहे आमच्या लोकांची. प्रदूषण प्रदूषणाचे मुद्दे आहे. यांनी हा रोड जेव्हा डायव्हर्ट केला त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं का आम्ही परावर्तित रस्ता बनवून देऊ. परावर्तित रस्ता सुद्धा बनवला नाही. हे एवढे गड्डे पडले आहे की जनता जायची कशी. बोरगावच्या शाळेत शाळेला डम्पिंग लागलेली आहे. आठ दिवसाच्या पूर्वी त्या शाळेमध्ये एक मोठा साप होता. तिथे चिमुकले मुलं राहते एक ते चार वर्गाचे. आजपर्यंत तिथे जेंट्स शिक्षक होते, आता लेडीज आली आहे. त्यांचं म्हणणं पडलं का भाऊ मी स्वतःच भेटाव मुलांना, ते बाहेर लघवीला गेली तर ते सोबत जाते, सोबत आणते. यांना ह्या वणी नॉर्थ एरियाच्या जी जी एमला आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत पत्रव्यवहार करतो, परंतु त्यांना कुठलंही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही किंवा आम्हाला बोलावलं नाही. ह्या विषयावर एस डी एम साहेबांनी एक तारखेला मीटिंग लावली. त्यांनी मीट पत्रामध्ये त्यांच्या लिहिलं का आपण स्वतः यायचं, परस प्रतिनिधी कोणाला पाठवायचं नाही. साहेबाचं सुद्धा त्या व्यक्तीनं ऐकलं नाही. एवढा मुजरा आहे तो का. म्हणून आज आम्ही सर्व परिसरातील जनतेच्या वतीनं आज इथं रस्ता रोको आंदोलन केलं आहे, त्यांचं डिस्पॅच बंद केलं आहे. जिथपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या सात ते आठ मागण्या आहे, निळापूर निळापूर पासून उकणीपर्यंत जेवढे गाव आहे तेवढे परिसरातल्या जनतेच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही यांचं डिस्पॅच चालू देणार.
भारत सरकारचा उपक्रम वणी नॉर्थ एरियाच्या माध्यमातून येथे कोळसा उत्पादनाचं काम चालते, परंतु कोळसा कंपनीचे अधिकारी या ठिकाणी कुठल्याही कायद्याचं अनुपालन करताना या ठिकाणी दिसत नाही आहे. डीजीएमएसच्या नामप्रमाणे कोल ट्रान्सपोर्टेशन रोडवर पब्लिक रोड म्हणजे या ठिकाणी उकणी आहे, पिंपळगाव आहे, जुनाळा आहे, बोरगाव आहे, कोलेरा आहे, पिंपरी आहे, निळापूर आहे, ब्राह्मणी आहे, या लोकांनी कोल ट्रान्सपोर्टेशनच्या रस्त्यावरून आमची बैलगाडी कशी जाणार आहे? सायकलवर बसून जाणारा शाळेतला विद्यार्थी शाळेत कसा जायचा आहे? तर वास्तविक डीजीएमएसच्या नियमानुसार पब्लिक रोड हा वेगळा असायला पाहिजे आणि कोल ट्रान्सपोर्टेशन हा वेग रोड वेगळा असायला पाहिजे, कारण कोळसा वाहतूक करताना अनेक रासायनिक घटक आहेत, त्याच्यामुळे प्रदूषण होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यांना पूर्णतः टार्पोलिन झाकून किंवा तुम्ही लोखंडी पत्रा पॅक लोडेड ट्रक असं त्यांनी पब्लिक हिअरिंगमध्ये जेव्हा मान्यता घेतली या उकणी खदानीसाठी, जुनाळ खदानीसाठी, तेव्हा त्यांनी लिहून दिलं की आम्ही कोळसाचा कुठलाही कण रस्त्यावर सांडणार नाही, या पद्धतीने पूर्णपणे बंदिस्त कोळशाचं वाहतूक करू. परंतु आपण आज या रस्त्यावर पाहतोय की आपल्या समोर आता एक खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे, म्हणजे आज मारला आहे, लोक येत आहे म्हणून, आणि त्याच्यामध्ये कोळशाचे घटक साचून याच्यात जस्त आहे. सल या जस्तामुळे आपण जेव्हा एखादा शेतकरी आपले ढोरं घेऊन याच्यातून जाते त्याच्या पायाला खाज सुटते. तर या असे एक ना अनेक विषय आहे की ज्याच्यामुळे आज श्री दीपक मत्ते आणि परिसरातील सात गावातील नागरिक यांनी सात मुद्दे घेऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचं आयोजन केलं आणि लोकशाही पद्धतीने कायदेशीर नोटीस देऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन होत आहे. या रस्ता रोको आंदोलनाला डब्ल्यू सी एलच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांनी असं पत्र दिलेलं आहे की W C L has provided for twenty four by seven dust suppression arrangement by water tankers on control contractual basis by two different contractors at Ukani O C M for water spraying for Junal Phata to Ukani. लाज वाटायला पाहिजे की आपण लेखी पत्र देता इथे इंग्रजीमध्ये, तुमच्या बापाची अवलाद इंग्रजाची आहे का रे? आम्ही मराठी लोक, महाराष्ट्रामध्ये कारखाना आणि भारताची राष्ट्रभाषा हिंदी आहे. लाज वाटायला पाहिजे असे पत्र देताना की एखाद्या गावातल्या लोकप्रतिनिधीला तुम्ही इंग्रजीमध्ये पत्र देता आणि त्याच्यामध्ये निर्लज्जपणे लिहिता की या ठिकाणी जुनाळ फाट्यापासून उकणी फाट्यावरही स्प्रिंकलर सेटअप लावले, एक स्प्रिंकलर सेटअप लावलं तर आम्ही कोणती सजा भोगला. मग या ठिकाणी आम्ही आमच्या पोलिसाला आव्हान आहे की जलवायू प्रदूषणाचं उल्लंघन होत असताना कायद्याचं आपण ह्या डब्ल्यू सी एलच्या अधिकारावर कोणते गुन्हे दाखल केले आतापर्यंत? आणि आपल्याला सुद्धा एक कॉपी आहे. हे कॉपी जर स्वतंत्र भारतामध्ये बेकायदेशीर खोटे म्हणजे एकशे चारशे चे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे असं खोटं पत्र देताना आपणच स्वीकारता आणि वाचता आणि त्याच्यानंतर कुठलाही परत नोटीस देत नाही, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणतीच नाही आहे. मला दाखवून द्यावं की जुनाळ फाटा आणि उकणीपर्यंत या ठिकाणी स्प्रिंकलर पाईप कुठं या ठिकाणी लावलेला आहे. दुसरं म्हटलं R T L road for Junal Phata to Ukani mines, हा रस्ता टेंडर झाला नऊ मीटरचा, हा नऊ मीटरचा रस्ता आहे. या ठिकाणी साधारणतः बावीस ते पंचवीस फुटाचे हे ट्रक आहे, म्हणजे काय घोडे म्हणतात त्याला, हे घोडे असल्यामुळे एवढ्या रस्त्याची गरज आहे. पण आमच्या उकणीच्या पिंपळगावच्या बहिणीच्या मुलीला बापाला बैलबंडी घेऊन जाण्यासाठी इथून कुठून जाणार आहे आम्ही? कुठे आहे रस्ता? आता आमचा रस्ता जो उकणी पिंपळगाव मोडलेला आहे, आमच्या भालर उकणी पिंप पिंपळगाव मोडला आहे, तो रस्ता परत आम्हाला कुठे बनवून दिला? आम्हाला जाणीवपूर्वक कोल्टा ट्रान्सपोर्टेशनच्या रस्त्याने जावं लागत आहे. याच्यामध्ये आम्ही काही मरण पावलं तर आम्हाला कुठलाही विमा किंवा कुठलाही काही नाही. हा कुठला कायदा झाला? हा कुठला नियम झाला? तर डीजीएमएसचे नियम जे काही नियमावली दिली, एमपीसीबीने जे काही परवानगी दिली ते आणून दाखवा म्हणा. नव्वद टक्क्याच्या नव्वद टक्के या ठिकाणी खोट्या माहितीच्या आधारावर, खोट्या कागदाच्या आधारावर पिंपळगाव उकणी खदान या ठिकाणी सुरू आहे. Coal transportation truck are being covered by tarpaulin. आता टार्पोलिन झाकून असतं तर इथं डस्ट कोणत्या पद्धतीने आला असता? आलाच नसता. तर टार्पोलिन काय आहे? ते जारकूट आहे, ते हिरववाला काही लोकांनी टाकलं, काही अर्धवट टाकलाय. पोलिसांना सगळं दिसते, तुम्हाला आम्हा सगळ्यांना दिसते. Due to preventive means taken by W C L dust suppress along the road. अरे डस्ट सप्रेशनची मशीन येते, ट्रॅक्टर सारखी एक मोठी मशीन येते की रस्त्याने फिरत असताना पूर्ण रस्त्यावरचा डस्ट ते एका ठिकाणी जमा करते. दाखवा या रस्त्यावर कधी तुमच्यापैकी एकाही बाईनं माणसानं या ठिकाणी डस्ट सप्रेशनची मशीन लागल्या, या ठिकाणी फॉगर लागला का? फॉगर म्हणजे असे तुषार संच उडवल्या जाते. तुषार संचाचं एक पण या ठिकाणी टँकरनं पाणी टाकणे हे म्हणजे अनफळाची पद्धत आहे. हे म्हणजे आपण एखाद्या वेळे एखाद्या ठिकाणी पाणी मारण्याचं जे कामकाज आहे ह्याच्यातला प्रकार नाही. आरटीएल रोड करत असताना आरसीसी रोड पाहिजे.
दहा मिनिटात करतो आंदोलनात.
डांबर रोडवर पाणी मारणं कोणत्या नियमात किंवा कुठेच बसत नाही.
तो आंदोलन खऱ्या अर्थाने डब्ल्यू सी एल प्रशासनाच्या विरोधात, डब्ल्यू सी एलच्या मुळे निर्माण झालेल्या समस्या, त्या समस्येचं निराकरण व्हावं म्हणून आज सरपंच ग्रामपंचायत पिंपळगाव आणि या परिसरातील जनतेने वारंवार डब्ल्यू सी एल प्रशासनाला, तिच्या ए जी एमला पत्र देऊन, विनंती करून, लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं पत्र दिलं, या क्षेत्राचे जिल्हा परिषद माजी सदस्य विजय पुत्र यांनी पत्र दिलं, परंतु डब्ल्यू सी एल प्रशासन एवढं मुजोर आहे, सामान्य जनतेच्या त्यांचा काही संबंध लेनदेन या प्रश्नाची प्रशासन वापरत आहे. रस्त्याची स्थिती दयनीय आहे, धुळीमुळे शेतकऱ्याचं शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे, अनेक समस्या आहे. चाटेरी झुडपं वाढले, वाघांची दहशत आहे, बोरगावच्या शाळेपर्यंत तिथे शिक्षिका काम करायला तयार नाही, तिथं पण ओव्हरबंटी झाला आहे, ओव्हर डम्पी झाला आहे. तर तर यांना जे नाम असते डब्ल्यू सी एलला, ओव्हर डम्पीचे नाम असते, रस्त्याची दुरुस्ती तशी करावं आणि शासनाचे रस्ते वारंवार फोडून रस्ते बदलवतात, परंतु पर्याय रस्ते, जोड रस्ते, गावाला जाणे जोड रस्ते, अप्रोच रस्ते उपलब्ध करून देत नाही. अशा अनेक समस्येने शेतकरी बांधव, शेतमजूर, या परिसरातील सर्व जनता अतिशय एवढ्या भयानक परिस्थिती आहे. म्हणून या संदर्भात वाचा फोडण्यासाठी वारंवार निवेदन देऊन प्रत्यक्ष जनरल मॅनेजर येत नाही, प्रतिनिधी पाठवते. खऱ्या अर्थाने ज्याला डिसिजन पॉवर आहे ते येऊन शेतकऱ्यांशी चर्चा करून, लोकप्रतिनिधी आहे, सरपंच आहे, ग्रामस्थांशी चर्चा करून त्या समस्येचं निराकरण करावं, परंतु ते न करता मुजोरीरित्या आपलं मनमानी करतात. म्हणून आज या ठिकाणी रस्ता रोको, तर हे रस्ता रोको फक्त डब्ल्यू सी एलच्या वाहतुकीच्या विरोध आहे.
महिलांच्या समस्या भरपूर आहेत, कारण दिवसभर महिलांना घरी राहावं लागते, शेतीत जावं लागते. जाण्यायेण्याचा त्रास तर सगळ्यांनाच आहे. इथून जायचं म्हटलं वणीचं वणीचाच बाजार पडतो, जायसाठी रस्ता नाही चांगला, रस्त्याची एक मागणी आहे. आणि हे पुनर्वसन आम्हाला माहित आहे, पुनर्वसनाचं एका वेळेस होत नाही, पण समस्या बेकोलीनं सॉल्व्ह कराव्या. कारण डम्पिंग म्हटलं की पूर्ण ढिगारा येतो, गावामध्ये साप येतात, इकडून तिकडून काटेरी झुडपं झाले आहेत, जगायचं कसं?
एरियात आमचं जीवन धोक्यात आहे. तर आता आम्हाला आमचा गाव पुनर्वसन दिलं पाहिजे, आमच्या मतानच होईल ते जे काही होईल.
गावाभोवताल अशी डम्पिंग आहे ती आणि फाल झाला आहे गावामध्ये, मग त्याच्यात जबाबदार कोण राहणार आहे? आम्ही मेल्यावर मग जेसीबी आणून उचताचे का मग आम्ही आम्ही मेल्याच्या नंतर त्याची जेसीबी आणून?
मनात सतत भीती राहते का तुमची?
हो, भीती राहते ना. दगान झाले का हालते ना घर.
पिंपळगाव येथील मुले वणी शाळेमध्ये जाते तर त्यांना ॲटोनं जाते तर हजार रुपये खर्च येते आम्हाला महिन्याचा. आणि ह्या रोडनं गड्डे राहते, खूप त्रा- त्रास होतो त्यांना.
आमची बोरगाव शाळा, आ, छोटे छोटे मुलं आहे, ब- शाळेत जाते रोज. हा, तिथं खूपच कचरा आहे, जाता या येण्या जाण्याच्या रस्त्यावर खूपच अ, पा, पाणी साचून आहे, त्या पाण्यातून मुलं जाते, साप राहते.
बद्दल काय त्रास आहे?
शाळेबद्दल अ, खूप डुकरं येते आमच्या शाळेत, डम्पिंग लागून आहे, मुलं भिजते, साप आला होता त्या दिवशी, मास्तरीन पण भेऊन राहिली, नवीन मास्तरीन आलेली.
भारत माता की जय, भारत माता की जय. उकणी ते निळापूर लोकांना रस्ता उकणी ते निळापूर लोकांना प्रदूषण मुक्त रस्ता.
आज जो आंदोलन हो रहा है, इस विषय में आप क्या कहना चाहेंगे? डब्ल्यू सी एल का इसमें पक्ष क्या है सर?
देखिए सर, डब्ल्यू सी एल का इसमें पक्ष यही है कि हम लोग जो आर टी एल रोड बना हुआ है, ये हम लोग का इसमें इसको कंक्रीट रोड में हम लोग बदलने जा रहे हैं. इसका टेंडर हो चुका है, टेंडर फाइनल स्टेज पे है. जैसे ही फाइनल हो जाता है उसके बाद ये रोड बढ़ जाएगा. चौदह करोड़ का इसका टेंडर है लगभग, वो हम लोग इसको जल्दी से जल्दी कर रहे हैं.
तो गाँव वाले क्या
यानी आप गांव वालों को इस माध्यम हमारे माध्यम से क्या बोलना चाहेंगे?
गांव वाले देखिए समस्या है, देखिए होता क्या है, जब भी किसी रोड पे कोई गाड़ी चलता है, हम लोग चलते हैं, हम लोग इवन वनी के रोड पे भी चलते हैं, कोई भी रोड पे चलते हैं, तो थोड़ा सा समस्याएं रहती है, उनकी समस्याएं ज़रूर वाजिब होंगी, इसमें कोई उसमें संदेह नहीं है. लेकिन हम लोग उनकी समस्याओं को दूर करने के पूरे पूरे प्रयास हमारी कंपनी कर रही है. हम लोग इस रोड को, ये वैसे तो हम लोग सात मीटर में ट्रांसपोर्टेशन हो जाता है, लेकिन हम इस रोड की विड्थ को ग्यारह मीटर रखे हुए हैं. ये चार पॉइंट दो किलोमीटर का रोड ग्यारह मीटर चौड़ाई को लेके चलेगा, जिसमें सात मीटर की चौड़ाई से जो ट्रांसपोर्टेशन होगा उसके अलावा दो दो मीटर का शोल्डर्स दोनों तरफ रहेगा. तो जो उनका जो समस्या है अलग रास्ते का, वो सब इसमें इसमें सब हम लोग उसको कंसिडर किया है.
बिल्कुल इसमें सिविल डिपार्टमेंट हमारा लगा हुआ है और कोई प्रॉब्लम
सर, उनका कहना है कि भी जो डब्ल्यू सी एल कहता है कि भाई स्टील जो लाइट जो है हर जगह पे लगे वाले हैं, तो स्ट्रीट लाइट के बारे, बारे में क्या बोलेंगे?
स्ट्रीट लाइट है, स्प्रिंग का जैसे धूल की व्यवस्था आप लोग कर रहे हैं सर?
देखिए, लाइट के लिए देखिए लाइट के कोई बहुत बड़ा समस्या नहीं है, लाइट हम लोग लगवा देंगे, उनकी जहाँ ज़रूरत है लाइट। भाई हम लोग का तो हमेशा प्रयास रहता है कि माइंस में भी और रास्ते में भी लाइट पर्याप्त दिए जाए। यदि कुछ कमी होगी तो हम लोग उनकी ज़रूरत को ज़रूर पूरा करें।
सर, उसी तरह से वो बोलते हैं कि भी सड़क पर पानी नहीं मारा जाता।
देखिए आप तो देख ही रहे सड़क गीला है, आप देख दिखाइए इधर देखिए, नहीं नहीं अब वो उसमें फिर क्या कर
वो उनका दावा है कि आज ही पानी मारा है सर।
अभी तक तो बारिश है।
सकते हैं अभी तक। अब वैसे देखिए बारिश हो रहा है अभी, अभी ज़रूरत भी नहीं पड़ता है। बारिश होने के बाद जब ज़रूरत पड़ेगा तब बिल्कुल इसको डस्ट को सप्रेशन किया जाता है। डस्ट का देखिए हम लोग का जो भी गाड़ियाँ जाता है उस पर टारपोलिन बिल्कुल कवर्ड रहता है।
सर टारपोलिन नहीं सर, टारपोलिन फटी हुई होती है सर, ये दावा तो थोड़ा पूरा पूरा सही नहीं है सर ये।
अब देखिए यदि जिसको ऐसा लगता है ना, यदि मान लो फटी तो गाड़ी को रोक दिया जाए। हम अपने सिक्योरिटी को भी बोले, हमारे एडमिनिस्ट्रेशन को भी बोले, प्रशासन को, यदि साहब आपको ऐसा लगता है गाड़ी रोक दीजिए, हम तो उसमें क्या है, यदि ट्रांसपोर्टर का है तो रुकेगा गाड़ी, उसमें कोई दिक्कत नहीं।
आने बरोबर आने वाले वक्त में
वो हमारे गांव वाले हम सब मिल के उनके प्रयास से इस सब चीज़ों को रोकना है।
आने वाले वक्त में आप पूरी तरह से उनकी सहायता की तौर पर।
बिल्कुल देखो हमारा परिवार है वो, हम देखिए जहाँ से हम कोयला निकाल रहे हैं, जो लोग हमारे साथ जुड़े हैं वो हमारे हमारे परिवार के लोग हैं, उन्हीं के बीच में तो रह के हम लोग यहाँ काम करते हैं। तो उनकी समस्या हमारी समस्या है, वहीं से हमारे बच्चे जा रहे हैं, वहीं से सभी के बच्चे जा रहे हैं, तो क्यों नहीं उन समस्या को दूर करेंगे? बिल्कुल करेंगे।
अच्छा, उनका ये भी कहना था कि जब तक जी एम साहब यहाँ पर नहीं आएंगे तब तक ये आंदोलन शुरू रहेगा।
रोड शुरू नहीं होने
बाबा
देखिए देखिए
देंगे सर।
सही में जी एम साहब आएंगे कि क्या?
क्या है, देखिए देखिए बिल्कुल सही, देखिए क्या है, हमारे जो एरिया जनरल मैनेजर साहब हैं, देखिए बहुत सारा हम बहुत सारी एक्टिविटी रहता है, बहुत सारी एक्टिविटी रहता है।
हाँ।
जैसे आज उनका आने का पूरा मन था, आज आने वाले थे यहाँ पर, लेकिन क्या हुआ कि अचानक ही वहाँ पे हेडक्वार्टर में कुछ ऐसा कुछ बाहर उनके काम आ गए जहाँ पे भी है, तो वहाँ वो निकल गए। हमको इतना उनका वो मिला है मैसेज कि मैं कोई बाहर थोड़ा आवश्यक कार्य से जा रहा हूँ। तो हम लोग देखिए पूरा टीम है, पूरा एरिया का पूरा टीम आपके साथ है। जो जो हमारे गांव वालों की समस्या होंगी, जो हमारे प्रतिनिधि जनप्रतिनिधि जो बोलेंगे, हम लोग अपने कंपनी के जो रूल्स रेगुलेशन कंपनी।